समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती नांद्रे, तालुका मिरज येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मराठी साहित्य आणि दलित चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या स्मरणार्थ विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना MM ग्रुपचे सदस्य प्रदीप मदने म्हणाले की, औपचारिक शिक्षणाचा अभाव असतानाही त्यांनी 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्ये आणि 19 पोवाडे लिहून मराठी साहित्यात अढळ स्थान निर्माण केले. त्यांच्या फकीरा कादंबरीला राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला, तर माझी मैना हे गीत आजही लोकप्रिय आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि सामाजिक परिवर्तनासाठी त्यांनी आपल्या शाहिरीद्वारे जनजागृती केली. यामुळे त्यांचे विचार घराघरात रुजणे आज काळाची गरज आहे, अशा भावना प्रदीप मदने यांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य अरविंद कुरणे म्हणाले, जात हे वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे, गरीब नष्ट करता येऊ शकते, असा त्यांचा संदेश आजही प्रेरणादायी ठरतो. अण्णाभाऊंचे साहित्य जो कुणी आत्मसात करेल तो ज्ञानाने भरून जाईल, अशी माहिती कुरणे यांनी दिली. नांद्रे येथे सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सोशल मीडियावरही अण्णाभाऊंच्या विचारांचा जागर होत आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या साहित्याचा आणि विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प अनेकांनी व्यक्त केला. यावेळी MM ग्रुप कोर कमिटी सदस्य प्रदीप मदने, माजी ग्रामपंचायत सदस्य अरविंद कुरणे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मदने, सतीश मदने, हेमंत तोडकर, सकलेन मुजावर, आयाज मुजावर, विक्रम मोहिते, गणेश माने, परशुराम कांबळे, गणेश मदने, सिद्धार्थ ढाले, नागेश कुरणे आदी उपस्थित होते.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.